महाबोधी महाविहार हा जागतिक वारसास्थळ असला तरी आजही तो बौद्धांच्या पूर्ण ताब्यात नाही. या अन्यायाविरोधात भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आझाद मैदान, मुंबई येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात उपस्थित कार्यकर्त्यांनी ठामपणे मागणी केली की महाबोधी महाविहार तात्काळ बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि महाबोधी मंदिर अधिनियम 1949 रद्द करण्यात यावा. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मुंबई प्रदेशाध्यक्ष चेतन आहिरे, वंचित बहुजन महिला आघाडीच्या मुंबई प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोहनी, मुंबई महासचिव सतीश राजगुरू, महासचिव विश्वास सरदार यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नेत्यांनी आपल्या भाषणातून अधोरेखित केले की महाबोधी महाविहार हा बौद्ध धर्मियांसाठी पवित्र आणि ऐतिहासिक वारसा असूनही हिंदू बहुल समितीकडे त्याचे प्रशासन असणे हा अन्यायकारक निर्णय आहे. 1949चा अधिनियम हा बौद्ध समाजाच्या हक्कावर गदा आणणारा असून तो त्वरित रद्द होणे आवश्यक आहे. मोर्चात सहभागी झालेल्या बौद्ध समाजातील महिलांनी आणि तरुणांनी घोषणाबाजी करत सरकारकडे आपला आक्रोश नोंदवला. महाबोधी आमचा आहे, आम्हाला परत द्या अशा घोषणांनी संपूर्ण आझाद मैदान दणाणून गेले.